सो थांबा एक मिनिट. सो गाई, एवढी गर्दी आहे. आम्ही आलोय सारसबागेला गणपती बाप्पाच्या दर्शनाला. प्रतीकचा बड्डे आज. आज रविवार आहे म्हणून एवढी गर्दी का रोज एवढी असते?
रविवार आहे म्हणून गर्दी आहे.
रविवार आहे आणि आम्हाला असं वाटतं मी ना यात्रेला वगैरे आलेली आहे. जसं आपल्याकडे आनंद बाजार भरतो ना, तसं भरलंय सगळं.
आपण इथे बसू शकतो, तुला बसायचं ना, आपण इथं बसू.
बसता येतं का इथे?
हा मग.
बापरे प्रतीक, काय लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे. आम्हाला ना त्या आनंद बाजार मध्ये नसतं का मेरीगो राऊंड किंवा आकाश पाळणा वगैरे, तिथे बसायचं होतं. पण साहेब झोपले होते, साहेबांना सुट्टी असल्यामुळे. नाही, इथे बसू मग आपण. हा, आल्यावर तिकडेही बसता येईल. आम्ही आलेलो आहे बघा आता सारसबाग मध्ये गणपती मंदिरामध्ये. चलो, पहिले दर्शन घ्यायचंय बाप्पाचं आणि मग पुढे जायचंय. येताना देऊ म्हणताय, येताना द्या म्हणताय.
ठीक आहे.
तुमच्या इथेच काढू का? हा, चप्पल काढून घ्या. इकडे चप्पल काढली होती मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा. मी दुसऱ्यांदा आली आहे मंदिरात.
आज पोहोचतोय का?
मग बसतो बरोबर. आहे का? हा, किती कमळ आहे, भरपूर आहे. मस्त कमळ आहेत रे. रात्रीच उमलतात ना कमळ? रात्रीच उमलतात ना?
मला नाही माहित.
बहुतेक रात्रीच उमलतात. हो, पिंक पण आहे तिकडे आणि पांढरे.
नाही, हे मधलं मधलं पूर्ण उघडलेलं नाहीये अजून.
हे उघडायचं असेल, पण बाकीचे सगळे छान ओपन झालेत मस्त. तो गाईज, मस्त छानपैकी दर्शन झालंय आणि आता महत्वाचं आम्हाला बसायचंय या झोक्यांवरती बघा. हा, काय खायचं? काही खाऊ नको, बसायचंय तुला आधी. माहित नाही तुझ्या बॉडी कशी रिॲक्ट करेल. त्याने कधी बसला नाही, एक दोन वेळात बसलाय फक्त
कारमध्ये बसायचं मला.
व्हॅन मध्ये. आता वय गेलं तुझं. आता आपण <laughs> बड्डे आला, एक वर्ष जास्त पुढे होत चाललो. कुठे बसायचं? चला बोला पटकन. पहिले इथे बसतो का त्या जहाजावरती बसतो का मेरीगो राऊंडला बसतो?
नंतर बघू.
हा,
लाईन कुठे त्यानंतर बघू.
एक्साइटेड? जास्त फाटली वगैरे नाही, कॉन्फिडंट राहा, don't worry, काही नाही होत. मी बसली भरपूर आहे, हा जास्त बसला नाही. काय माहिती आता त्याची बॉडी काय रिॲक्ट करते.
घाबरला का? घाबरू नको, धरून ठेव, धरून ठेव. कशी नाही आता मज्जा आता आहे मज्जा.
मोबाईल तू घट्ट धर.
चंद्र बघा, इथे बसू आपण जहाजावर, मज्जा येते या जहाजावर. हं? आणि चंद्र बघा किती भारी दिसतोय. आम्ही पाय किती वरती आहे.
चांगले नाही वाटत आहे.
हा
ते चांगलं नाही वाटत.
ठीक आहे, दुसरीकडे बसू. बाबा, आम्ही किती वर आलोय, पूर्ण सारसबाग दिसतोय इथून. प्रतीक आता बसूनच ओम गणपती नमः, ओम गणपती नमः.
दगदग होते, दगदग.
अरे घाबरू नको, मैं हूं तेरे साथ.
काय तू आहे त्याच्यामुळे दगदग कमी झाली.
मग काय घाबरतोय?
धडधड तुझ्यामुळे जास्त वाढली.
बस चालू झालंय, थांब ना, don't worry. उतरतो ना, मजा येईल मला.
शपथ.
घाबरायचं नाही, don't ओरडायचं असेल तर ओरड, बस काही. छोटे हे बस, स्पीड वाढला, स्पीड वाढला. ये! ओहो! प्रतीक, प्रतीकचा बर्थडे ना आज.
लहान मुलांचा बर्थडे आज सारखा सेलिब्रेट होतोय.
मग मज्जा कर. याहू!
मजा येते पण.
त्यांनी अजून स्पीड वाढवलं. Oh my God! Speed वाढवलं पाहिजे, मज्जा येते. अरे राम प्रतीक, मी एवढा व्हिडिओ केला, स्टार्टच केलं नाही का असं कसं? चला आम्ही हे बघा इथे बसतो आता. चला चला चला, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी. बस बस, हळू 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 हळू. बसला का?
मोबाईल एका साईडने धर.
काय नाही, बरोबर बसते मी. तू बस. कॉन्फिडंट आला का तुला?
मी आनंदी आहे आज खूप जास्त.
हा येस, बर्थडे ना तुझा.
असं वाटत होतं बर्थडे नाही, पण आज खूप भारी वाटतं. आता खूप भारी वाटतंय.
हा पण आता ना इथे बसलाय. पहिले आम्ही या इथे बसलो होतो आणि प्रतीकला पहिल्यांदा भीती वाटत होती, पण आता कॉन्फिडन्स झाला तो.
Yeah.
मजा आली.
तोंडावर जरा टेन्शन दिसत होतं, पण आता आनंद दिसतोय.
मजा घ्यायचा आनंद, मजा येतात. आणि जोरात फिरवला ना त्या थोडा घाबरला.
हे जास्त उंच आहे, चाललोय आपण.
हे जास्त उंच आहे, थोडा स्पीड वाढवायला हवा त्यांनी अजून.
अरे अरे गड्डे.
अरे नाही, थोडा स्पीड वाढवायला हवा अजून. हे बघ, अजून जोरात व्हायला हवं.
नाही, एवढा बास.
<laughs> मी घाबरत नाही आणि हे आमच्या गावाला आता.
सुरुवात सुरुवात बसलोय ना पण मी.
हा बसलाय बसलाय प्रदीप बसला आहे, कमाल आहे. आणि पुढच्या वेळेस तो बसू शकतो.
हे मला कळत नव्हतं, मला मळमळत होतं का मला भूक लागली त्यामुळे जळजळ होते, ते कळत नव्हतं मला.
चलो. पण आता काही होतंय का?
मला काहीच होत नाही आता.
पहिले स्टार्टिंगला तुला ना अँझायटी इश्यू सारखं होतं प्रदीप, घाबरत.
पाणी प्यायचंय मला पण. छोटी बॉटल घे.
इथे पिऊ सर. आता काही होतंय का?
नाही नाही, छोटी पाण्याची बॉटल नाही.
मजा आली का? मजा आली का?
हो, खूप खूप मजा आली.
आता काही होत नाही तुला. स्टार्टिंगला भीती वाटत होती म्हणून होत होतं तुला.
नंतर तर म्हणतात स्पीड बढाव, स्पीड बढाव. चला घरी आलो. ऑप्शन बड्डेचं.
Thank you.
नमस्कार करा, चला.
अत्यंत यशस्वी भव.
हा, व्हेरी गुड. हो, आले बाबा.
तू अर्जुन.
चला, हॅपी बर्थडे.
घेऊन आला का तू?
मग बर्थडे सेलिब्रेशन करायचं त्या मित्राचं.
तिथं ऍक्सिडेंट झालाय कोणाचा तरी, काय माहिती.
कुठं?
कुठे?
टर्निंगला.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
चला बसा, आम्ही वाट पाहत होतो केव्हाची, देवेन केव्हा येतो. त्याला ना केव्हापासून रुखरुख लागली होती सकाळपासून की याचा मेसेज नाही आला, फोन नाही आला.
हो, किती वेळा बोललो मी, म्हटलं ह्याचा मेसेज नाही. ठीक आहे, मग ह्याने स्टेटस पण नाही बघितलं, असं करणार नाही.
पण भेटला, डायरेक्ट घरी आला ना तो तुला तुझ्या.
आला
घ्या.
भरपूर लोकांचं.
चला केक कटिंग करूयात.
अजून दुसरा केक.
काल रात्री एक आणला होता, कापला होता रात्री.
मॅडमनी काल तिकडं सरप्राईज केक आणला होता, येईल ब्लॉगमध्ये.
ए, तू पण चॉकलेट आणला का?
अरे बाप, म्हणजे हिला हिची मजा आहे.
<laughs>
तुला आवडत नाही का?
मी जास्त केक नाही खात रे, केक हिच्यासाठी देतो घरात.
तू खातो काय?
खातो आम्ही फक्त पावभाजी, मिसळ पाव आणि आम्ही अजून काय खातो?
पाव खातो तो फक्त, ते भाजी नावासाठी असते.
गपे.
<laughs> चला कापा.
या. या ना काका.
आहे ना.
अहो या की.
मस्त आणलाय केक.
मस्त केक.
चला.
चॉकलेट हिरो आहे पोरगा म्हणल्यावर काय.
Happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Pratik, happy birthday to you.
May God bless you, may God bless you, happy birthday to
मी तुला घालणार, तू नको, मला नको, मला केक नको.
<laughs> त्यांना नाही केक आवडत.
प्रतीकला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Many many happy returns of the day. Happy birthday. त्याला दिलं का?
चला दे देवेनला दे.
या.
कमॉन
त्याला घाल ना. तुम जिओ हजारो साल
देवेन, तुला चॉकलेट आवडतं ना?
आता तो जरा अवघड प्रश्न आहे.
साल के, जिओ 50,000.
अरे तुमच्या घरचेच आहे म्हटल्यावर तुम्हाला चॉकलेट तर आवडायलाच हवं.
Happy birthday to you dear
हा, मला बोलू दे.
पडेल पडेल पडेल.
Pratik, happy birthday to you.
नाही पडत. हा मोठा कर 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 कर.
पूर्ण भराव, पूर्ण जाऊ दे. हां, व्हेरी गुड. ते चांगलं आहे, तुला चॉकलेट आवडतं याचा अर्थ तो आपण टीमअप आहेत.
विषयच नाही.
येस.
हो हो.
हा, व्हेरी गुड. प्रतीकला चॉकलेट न आवडणारा पण आज त्याला 2 वेळा चॉकलेट केक मिळाल्यामुळे त्याने भरपूर चॉकलेट खाल्लंय.
हे काय?
तो तिथला माणूस म्हणत होता मला की हा अमेरिकन आईस्क्रीम काहीतरी नवीन ह्या घेऊन जा.
हां. हां.
मस्त आहे पण.
म्हणलं दरवेळेस हा, त्यापेक्षा म्हणलं जे सेफ ऑप्शन आहे चॉकलेट ते घेऊन गेलेलं बरं.
माहिती नाही कसं असं. <laughs> माहिती आहे.
नाही, मस्त आहे पण.
मस्त आहे पण केक.
त्रासशिवाय मजा नाही.
हो का?
त्याला फक्त त्याच्या मोबाईलची चिंता आहे की मोबाईल तुटायला नको रे.
याला घरीच बोलवलं, म्हणलं परत बाहेर जावा, बाहेरचं खावा. बाहेरचं खाणं सोडलं ना नेक्स्ट वीकपासून.
हो का?
हां.
किती दिवस टिकतं माहित नाही अजून हे.
उद्याच तुटणार आहे.
म्हणून म्हणलं पावभाजी खायला घरीच बोलू.
आणि आज पावभाजी केली आहे. आता हे नियम किती दिवस टिकतात माहित नाही. मागच्या आठवड्यापासून नाही, आम्ही जानेवारी महिन्यापासून ट्राय करतोय हे.
नाही नाही नाही, असं नाही, पण आता करणार आहे मी.